अच्छा का वावरांनी पाणी दिलं पाहिजे. वावर इतकी सुकून चालल्यात ना, आलेले पिकांचं फार वाटोळ व्हायला लागले. त्यात ह्या वातावरणाने फार किड किड सोडल्यात, रोगाट यायला लागले पक्क.
अय काशीनाथ,
इकून होत्या रंगा का रे?
काय लेका, सकाळ सकाळ का आम्हाला दूर होतो, दिवस मावळल्याशिवाय घरला बी चक्कर मारत नाही.
रंगा आयुष्यामध्ये काम नाही तर काय नाही बाबा, काम केली पाहिजे वावरांनी.
नाही मग कामावरच लक्ष ठेवा ना माणसाने. हा चार लोक काय म्हणतात तुझ्याबद्दल?
मग कुठं लक्ष आहे?
हा
अरे लोकांचं काय, लोक म्हणणारच आहे बाबा, पण नेमकं काय म्हणतात काय मला ते तर कळू दे.
अरे ह्यो दगड बघावा त्यो दगड बघावा, अख्ख्या दगडावरती काशीनाथ गंगी काशीनाथ गंगी. अरे लागा तुम्ही झाडं बी सोडली नाहीत. हा नाही तुमचं प्रेम लय असेल बरं का, पण आज सगळ्या लोकांना माहीत झालंय की तुमच्या दोघांचं प्रेम.
म्हणायचं काय नेमकं तुला? हा
पण काशीनाथ मला वाटत नाही ती पोरगी तू याबरोबर संसार करीन.
हो का रंगा, मा तिच्यावर प्रेम आहे आणि तिचं माझ्यावर प्रेम आहे, आणि प्रेम फक्त प्रेम नाही, आमचं फार जीव आहे प्रेम आहे.
हा आपण हा आपण तिने लगीन तर केलं पाहिजे ना तुझ्या बरं. नाही तर प्रेम मला नाही वाटत बा.
करणारच, लग्न करणार ती.
अरे ते प्रेम तुझ्या बरं लगीन दुसऱ्या बरं करीन
हे बघ रंगा, तू मला राग आणू नको, मी आता सांगतोय, मा तिच्यावर जीव आहे, तिचा माया जीव आहे, ती मला सोडून लग्न नाही करू शकत.
असं तुला वाटतं काशीनाथ? अरे मला बी ती आवडत होती, मी बी तिला विचारलं होतं प्रेमाचं. पण तुला सांगू का, तुला विश्वास बसायचा नाही काशीनाथ.
हा
पण बाई माणूस आहे ना, तीच बाई माणूस आपलं असतं जे बाई माणूस आपल्याला छातीला हात लावून देतय.
हा म्हणायचं काय तुला नेमकं?
तुला काय सांगू, गाई आणि बाई फक्त मालकालाच हात लावून देते.
योग रंगा, तू चुकीचं बोलू नको, मी तसलं तू राव काय म्हणायचं नीट बोल बरं.
मला असं म्हणायचंय, तू जा, तिने जर तुझ्या तुला जर तिच्या छातीला हात लावून दिला तर ती तुझी, कळलं का?
हा मग मी तिच्या छातीला हात लावलो तर ती माझी.
तर तुझी. आलं लक्षात?
येडा बिडा कसं काय तू काय
तसं नाही, गाई आणि बाई आपल्या मालकालाच हात लावून देते फक्त, दुसऱ्याला नाही. मी बी याच्या आधी तिला विचारलं होतं, मला तिने हात लावून नाही दिला
म्हणजे रंगा तू पण तिथं होता?
होतो. माझं बी प्रेम होतं तुझ्यासारखं, तेव्हा मी सोडून दिलं. तर तुझे खरं प्रेम असेल तर तू आता सावध हो.
नाही, मला विश्वास आहे तिच्यावर, ते मला हात काय, ते मला पप्पी बी देईन.
बघ बघ घेऊन तर बघ.
नाही
हा
मला विश्वास आहे.
जा, दिली पप्पी आणि छातीला हात लावून तर ती तुझी. मला नाही वाटत याला देईन, याला बी टांगीन ती.
गंगे
ए काश्या, अयो बोल की.
हा बरं झालं तू इथे भेटली.
का रे, काय झालं?
मला सांग, तुझ्या माझ्या किती प्रेम आहे?
काय
तुझं माझ्यावर किती प्रेम आहे?
असलं कसला प्रश्न करतोय तू आज?
मी विचारतो ना तुला, सांग मला किती किती प्रेम आहे तो माझ्यावर?
किती प्रेम आहे?
हा.
अरे ते काय मोजमाप करायची गोष्ट आहे का, का तोलायची गोष्ट आहे? किती प्रेम आहे? प्रेम दाखवता येतं का असं?
अगं तू समजून का नाही घेत?
वजन.
वजन फिजन ते खड्ड्यात जाऊ दे, तू माझ्या प्रेम आहे का नाही?
अरे काशा, तू डोक्यावर पडलायस का रे? असले प्रश्न का करायला लागला? प्रेम आहे का नाही? अरे तुला माहिती आहे माझं तुझ्यावर किती जीव आहे आणि किती वर्षापासून आपलं प्रेम आहे आणि तुझ्यासाठी मी काय काय केलंय.
आहे ना तुझं माझ्या प्रेम?
मग
पण किती प्रेम आहे मला सांग, किती प्रेम आहे? तू काय करू शकते माझ्यासाठी?
अरे मी तुझ्यासाठी जीव पण देऊ शकते आणि जीवाचं रान पण करू शकते रे.
आहे ना तुझं माझ्या प्रेम आहे ना?
हाय रे माझं तुझ्यावर प्रेम.
आहे का नाही? हे बघ, मा तुझ्या प्रेम आहे, तुझं माझ्या प्रेम आहे का नाही?
पण तू असं येड्यासारखं का करायला लागला आज?
ते महामरू दे, तुझं माझ्या प्रेम आहे ना, मग मला एक पप्पी दे आता, आताच्या आता मला पप्पी दे.
हा काय? तू येडा का खोळा? इथं चार माणसं, तिथं माणसं, कसं काय रे तुला?
ते माणसं मिस गेले खड्ड्यात. आहे ना प्रेम? मग प्रेम केलं ब्यायचं नसतं मला माहिती आहे. मला पप्पी दे आणि मला त्या छातीला हात लावायचा,
काय
मला बाकी नाही माहिती. आहे ना तुझं प्रेम माझ्या?
तुला येड लागलं का? असलं तुझ्या डोक्यात कोणी भरवलंय?
कोण्या नाही बरवलं,
हा तू बोलतोय काय कळतंय का तुला? हा?
कळालं.
अरे हे तर माणसं कोणसं बघतील काय? हा आणि लग्नाआधी असं तू डायरेक्ट मला हे करायला लागलाय.
या बघ ग बस, मला लोक सांगू ते माणसं कोणचं. मला माहित होतं तुझ्या मनात माझ्याबद्दल प्रेम नाही. आले ना शेवटी आपल्या लायकीवर. अरे सगळ्या मुली अशीच असतात, लय प्रेम आहे लय प्रेम आहे म्हणतात आणि आयुष्यात काहीच नसतंय. हा? एक पप्पी नाही देऊ शकत, छातीला हात नाही देऊ शकत, हा कसलं प्रेम तुझं? थू. ए रांग्या, झालं का मनासारखं?
हा. काय रे?
हा तुला म्हटलं होतं ना, अरे तिचं माझ्यावर लय जीव आहे आणि माझा तिच्यावर लय जीव आहे.
गंगीचा होय?
मग
आणि तिने लावून दिला का मग तुला छातीला हात?
अरे तू माझ्या का आला ना सांगायला सगळं, हे असं प्रेम आहे तसं प्रेम आहे. मी गेलो तिला विचारायला, म्हणलं माझ्या तुझ्यावर लय प्रेम आहे, असं आहे तसं आहे.
हा.
मग त्यानंतर काय झालं माहितीये का?
हा.
झालं बोलून तुझं? हा तुला माझं प्रेम बघायचंय ना? घे. मी ना मी अरे शरीराने अख्ख्या मनाने सगळे तुझेच आहे. घे, अख्खं शरीर माझं फक्त तुझंच आहे. घे ना.
या बघ, मी फक्त असंच बोलत होतो, तू मना नको घेऊ. माहिती आहे मला माझ्यावर प्रेम आहे तू.
अरे फक्त शरीर म्हणजे प्रेम नसतं रे. आणि तुला पण माहितीये मी मनाने अख्ख्या केसापासून नखापर्यंत फक्त तुझी आहे आणि तुझीच राहणार आहे.
मी असं विचारलं का तुला?
असं नसतं रे काशा, प्रेमात विश्वास लय महत्वाचा असतो बघ.
रडू नको ना गंगे, आहे मा तुझ्यावर प्रेम तुझं.
तू डायरेक्ट असं बोललास मला येऊन.
असंच म्हणलो ग, थोडस डोकं फिरलं होतं म्हणून विचारलं, बाकी काय नाही. नको रडू, रडू नको अजिबात.
तिने डायरेक्ट साडीच काढली माझ्या. म्हणजे हे बघ, मनच नाही माझं, प्रेम नाही माझं, अख्खं शरीर तुझं आहे म्हटली. माझ्या डोळ्यात पाणी आलं रे, एवढा जीव लावते मला ते.
अरे काशा, मी एक तुला सावधगिरी म्हणून सहज बोललो होतो र, तू लय मनाव घेतलं लेका.
म्हणावं नाही र, ती जशी बोलली ना अगदी डोळ्यातच पाणी आलं बघ. म्हणली अरे काश्या, माझं मन तन धन सगळं तूच आहे र, आणि तू कोणाला बी काही बी ऐकून माझ्याकडे येतो.
नाही, गंगीचं प्रेम खरं असेल, पण काशा मला नाही वाटत तुझं खरं प्रेम आहे त्याच्यावर.
तू असं का केलं मला सांग? असं का वाटतं तुला?
अरे खरं प्रेम असतं ना.
बघ घेऊ का हात कापून?
अरे हात कापल्याने कुठं खरं प्रेम असतं का नालाय का?
मग तू कसा बोलतो?
अरे माझ्यासारखे असं कितीतरी नालायक लोक तुला काय बी म्हणतात हा, आणि तू त्याच्या विश्वास ठेवून तू तिला साडी काढायला लावशील होय रे? हा?
अरे तूच म्हणला लेखा आहे का नाही प्रेम बघ, म्हणून मी गेलो परीक्षा घ्यायला तिची.
आणि मी बी तुझी परीक्षा घेत होतो की तू बाकीच्या नालायक लोकांचं ऐकून तू आपल्या माणसाला किती त्रास देतोयस, तुला स्वतःला कळायला पाहिजे होतं. हा, तुझं जर प्रेम खरं होतं ना तुझ्या मनाला माहित पाहिजे होतं रे गंगी तुझ्यासाठी काय करेल ते. तुला गरज नव्हती तिला जाऊन विचारायची.
अरे मा चुकलं रे.
अरे तिलाच माफी माग, उठ नालायका जा, काय बोलायचे तिला बोल.
गंगे, अरे कवर रडणार आता? झाली चूक म्हटलं ना तुला. कवर रानात बसायचं, घरी जायचं नाही का? आ
जो आपल्यावर प्रेम करतो का नाही त्याची परीक्षा कधी बघायची नसती रे. जरी परीक्षा तो पास झाला ना, तो मनातून उतरलेला असतो.
गंगे, खरं तर जगात प्रेम करणाऱ्या लोकांनी ना स्वतःच्या मनावर आणि समोरच्या मनावर विश्वास ठेवावा. लोक काही सांगतील. मला चुकलं ग गंगे,
आज तू जीव मागितला असताना ह्या गंगेने ना एका क्षणाचा पण विचार न करता तुझ्या पुढे काढून दिला असता रे.
मला जीव नको गंगे, मला तू पाहिजे. मला चुकलं ना गंगे,
परत असं नको करू रे.
माझा जीव जाईल परत तुझी परीक्षा मी कधीच घेणार नाही गंगे.